ह्या लेकरांचा बापही नाही, आईही नाही. ह्या लेकरांमध्ये असं डोळ्यात पाणी येतं का? काय वाटतं नेमकं?
खूप वाईट वाटते सर, ह्या लेकरांना बघूनच वाईट वाटते. का असं लेकरांना टाकलं असेल त्यांच्या आई वडिलांनी? आम्ही म्हणजे त्यांच्या स्वतःच्या आई नसताना आम्हाला त्याच्या त्याच्याबद्दल एवढा कळवळा वाटतो, मग त्यांच्या आई वडिलाला का असं वाटत नसेल? आपल्यापाशी हे बाळ आहे तोपर्यंत आपल्याकडून त्याला आईची कमतरता भासू नये असं आम्हाला वाटतं. पर्यंत आपण त्याची आई बनून त्याची काळजी घ्यावं, त्याला जोपर्यंत स्वतःच्या आई वडील भेटत नाही.
बालक कुठून येतात नेमकं?
नकोशे असलेले आपल्याकडे बालकं थोडक्यात येतात सर. बलात्कार पीडित महिला, अत्याचार पीडित महिला, मंदिर मस्जिद मध्ये सोडलेली बाळकं, ज्यांची सांभाळायची ऐपत नाही, अशा प्रकारातून आपल्याकडे बाळ येतात.
महिला
ते आपल्या समीरला ऍडमिट केले, तिथं घरीच आमच्या डोळ्याला पाणी आलं.
गेले
आज काय लेकरा एवढ्या शाण्या एवढ्या गुणी लेकराला कसं काय ऍडमिट केलं?
म्हणजे
अंतकरण खूप दाटून येते सर. असं वाटतं म्हणजे आईची नाळ जसं बाळाला जोडल्या तोडल्यानंतर जे जे हे वाटते, कळवळा वाटते त्या बाळाबद्दल, काहीच काढून दिल्यासारखं वाटतंय.
दाटून येतं. हो हो.
त्या दाटून आलं त्या दिवशी एक आमच्यातले दोन बाळ गेले त्या दिवशी बद्दल प्रेम वाटते सर, बाळाबद्दल आपुलकी निर्माण होते. या बाळांना बघितलं की वाईट वाटतंय एक की असं का बाळा सोडत असेल हे बाळ लोक.
नमस्कार, Pramod Bhong Speaks या तुमच्या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. पुरुष जेव्हा बाप होतो तेव्हा त्याच्यातील आई जिवंत होते असं म्हटलं जातं. आईच्या पोटी एका बालकाचा जन्म होत असतो. म्हणजे आपण आतापर्यंत ऐकलं होतं की बालकांना दत्तक घेतलं जातं. मग बालकांना दत्तक कुठून घेतलं जातं? दत्तक घ्यायची प्रोसेस काय असते? दत्तक येणारी बालकं कुठून येतात? जी बालकं आपण दत्तक घेतो त्या बालकांचा इतिहास काय असतो? दत्तक बालकांना घेण्यासाठी काय प्रोसेस असते? ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. धाराशिव या ठिकाणी असलेलं सह्याद्री अंकुर शिशुगृह धाराशिव या ठिकाणी आपण आहोत. हे शिशुगृह जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी धाराशिव, श्री कुलस्वामिनी शिक्षण प्रसारक मंडळ धाराशिव संचलित आहे आणि महाराष्ट्र शासनाची याला मान्यता आहे. सह्याद्री अंकुर शिशुगृह जे आहे या ठिकाणी धाराशिवमध्ये, त्याच्या वरती आपण त्या ठिकाणी त्या शिशुगृहाला भेट देण्यासाठी आपण जात आहोत. आतमध्ये गेल्यावरती आपल्याला पाहायचं आहे की नेमकं शिशुगृहामध्ये बालकं किती आहेत, त्या बालकांना कसं सांभाळलं जातं, त्या बालकांची काळजी कशी घेतली जाते, या सगळ्या गोष्टी आपण आतमध्ये शिशुगृहामध्ये पाहणार आहोत. खरं तर धाराशिवमध्ये एकमेव असं हे शिशुगृह आहे की ज्या ठिकाणी बालकांना सांभाळलं जातं. आपण सगळ्या गोष्टींची या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. आपण जर पाहिले या ठिकाणी इथे लिहिले बघा, कृपया आपले चप्पल आणि बूट शिशुगृहाच्या बाहेर काढावे. कॅमेरा माझ्याकडे पण करा, त्यामुळे आपण चप्पल आणि आपले काय शूज आहेत ते इथे सोडूया आणि आपण आतमध्ये प्रवेश करूया. आपण जर पाहिलं तर अशा ठिकाणी या बालकांची काळजी घेतली जाते.
पाहतो आपण शासनाच्या काही गाईडलाईन आहेत आणि शासनाच्या काही गाईडलाईन असल्यामुळं मुळात या बालकांचा चेहरा आपल्याला दाखवता येत नाहीये. परंतु जर आपण पाहिलं तर एक आई ज्याप्रमाणे घरामध्ये आपल्या बाळाला सांभाळत असते त्याप्रमाणे या शिशुगृहामध्ये बाळाची काळजी घेतली जाते. आईचं प्रेम या शिशुगृहामध्ये दिलं जातं. आपण पाहतो आपल्या घरामध्ये एक छोटं बाळ असतं, त्या बाळाला आपण ज्याप्रमाणे दूध पाजतो एक आई, त्याप्रमाणे या ठिकाणी इथं असणाऱ्या या काळजीवाहू माता या बाळांचा इथं आपल्या काळजीने सांभाळ करतात. दुसऱ्यांचं बाळ आपल्या मांडीवर घेऊन त्या बाळाला प्रेमाने खाऊ पिऊ घालणं, त्याला दूध पाजणं, त्याला सांभाळणं हे वाटतं तेवढं सोपं नाही. आणि हेच सह्याद्री अंकुर शिशुगृहामध्ये आपण थेट आहोत. हे बाळ पाहतो आपण यांच्या मांडीवरचं, काय नेमकं ह्यांचा सांभाळ कसा केला जातो हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय वाटतं तुम्हाला, कसं सांभाळता तुम्ही यांना?
हा, सगळ्यात अगोदर माझं नाव जिजाबाई विजय जाधव आहे आणि मी इथे केअरटेकर म्हणून काम करते. आणि सध्या तरी ही बाळ आम्ही म्हणजे स्वतःच बाळ आहे असं समजूनच काम करतो हे.
बर, मग
तर हे बाळ कुठून आले, कशा पद्धतीत आले ह्याचा आम्ही न विचार करता, कुठल्या जातीचा आहे ह्या ह्या गोष्टीचा न विचार करता आम्ही स्वतःच्या बाळाप्रमाणे ह्या बाळाचा सांभाळ करतो सर.
म्हणजे आपण जसं आपले आई स्वतःच्या लेकरासारख्या बाळाला सांभाळता, ते कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पंथाचा आहे, त्याचं गाव, जिल्हा, तालुक्याची काही देणं घेणं नसतं.
स्वतःच. हो हो. नाही नाही. नाही नाही सर, असा अजिबात आम्ही विचार करत नाही.
मग ज्यावेळेस मग असं घरी गेल्यावर
हा फक्त बाळ राजा आहे असं समजूनच आम्ही ह्याचा सांभाळ करतो.
हा सांभाळ करता तुम्ही.
हा,
मग घरी गेल्यावरती पुन्हा अशी या लेकरांची आठवण येते का?
खूप येते सर.
हा
असं घरी गेल्यानंतर पण म्हणजे घरी बसावं असं वाटत नाही, लगेच ह्याची आठवण येते.
हा
थोड्या वेळाने एक तास तास दोन तासांना आम्हाला लगेच व्हिडिओ कॉल करून बोलावं वाटतं, या लेकरांना बघावं वाटतं व्हिडिओ कॉल करून.
हा हा
आणि फोनवरच सोडा, पण आम्ही कुठं बाहेर गावी येता जाता जरी आम्हाला इकडं म्हणजे ह्या रस्त्याने जायला लागलो तरी आम्ही इथं एखादी चक्कर मारून जातच असतो. इतके म्हणजे या बाळांबद्दल आम्हाला ओढ निर्माण झाली की हे स्वतः म्हणजे हे बाळा घरी जाताना असं वाटतं की हे आपल्या पोटचा गोळाच आपण इथं टाकून चाललो घरी असं वाटतं.
असं वाटतंय का आपण बर बर
इतकं वाईट वाटतंय
असं वाटतंय का आपण पुण्याचं काम करतोय?
खूप. हे पुण्याचंच काम आहे सर, हे पुण्याचं काम आहे म्हणूनच आम्ही हाती घेतले सर.
हा सांभाळताना कधी कधी म्हणजे घरामध्ये लहान लेकरं रडत असतात आणि ती लेकरू रडायला की आई तर ओरडत असते. मग कधी कधी तुम्हाला वाटतं का राग येतो का लेकरांचा रडायला ते, बस की बाबा गप्प बस गप्प बस, असं मनातनं वाटतंय तरी ह्यांच्याबद्दल द्वेष भावना वाटते की राग येतो का?
असं कधीच आतापर्यंत वाटलं नाही सर या मुलांबद्दल.
हा
कारण आपण आपल्या बाळाला जरी ओरडलं तर हे आता सध्या आपल्यापाशी अनाथ बाळा म्हणून आपल्यापाशी आलेले आहे सध्या, म्हणून हे अनाथ आहे तर मग यांना आपण म्हणजे ओरडणं हे चुकीचं दिसतंय मला.
हा
हा, एक आईप्रमाणेच आम्ही ह्या बाळाचं संगोपन.
म्हणजे एका लेकराची आई होणं सोपं असतं, पण अशा इथं सात आठ लेकरांचा आई होणं खरंच सोपं नाही. आणि तुम्ही
आणि कसाही कसल्याही प्रकारचा यांचा राग येत नाही आम्हाला सर.
हा हा
उलट माया येते, ह्यांनी खोड्या करायला, आगाऊपणा करायला, त्याचा तर आम्हाला आनंद भेटतो, पण असा राग कधीच येत नाही.
त्यांना कसं खाऊ पिऊ घालायला शेड्यूल कसं असते?
आता सध्या आपल्याकडे चार चार बाळ आहेत आणि सहा महिन्याच्या आतमधले तीन बाळ आहेत.
हा.
ते सध्या दूध पावडर दूध दूध दोन दोन तासाला यांचा प्रमाण आम्ही दूध पाजतो. आणि सहा महिन्याच्या वर एक बाळ आहे, त्याला आम्ही वरचं जेवण वगैरे चालू केले दूध. हे
असं वाटतं का म्हणजे अं, ज्यावेळेस लेकरं मोठी होतात, आई बाप लेकरांना हाताला धरून शाळेत घेऊन जात असतात, ह्या लेकरांचा बापही नाही आईही नाही, ह्या लेकरांमध्ये असं डोळ्यात पाणी येतं का? काय वाटतं नेमकं?
वाईट वाटते सर, ह्या लेकरांना बघूनच वाईट वाटते. का असं लेकरांना टाकलं असेल त्यांच्या आई वडिलांनी? आम्ही म्हणजे त्यांच्या स्वतःच्या आई नसताना आम्हाला त्याच्या त्याच्याबद्दल एवढा कळवळा वाटतो. मग त्यांच्या आई वडिलाला का असं वाटत नसेल, का टाकत असेल?
म्हणजे की
खूप वाईट वाटतं. मग आता हे अडॉप्शनला जायच्या अगोदर जोपर्यंत आपल्यापाशी हे बाळ आहे तोपर्यंत आपल्याकडून त्याला आईची कमतरता भासू नये असं आम्हाला वाटतंय. त्या पद्धतीने तोपर्यंत आपण त्याची आई बनून त्याची काळजी घ्यावं, त्याला जोपर्यंत स्वतःच्या आई वडील भेटत नाही.
पासून लेकरं येतात, वय किती असते त्यांचं? दोन दिवस तीन दिवस
वय आपलं हो, पहिल्याच दिवशी एकतर बाळ आले सर. सुरुवातीला पहिल्या दिवसापासून अं, ते आपल्याकडं सहा वर्षापर्यंत बाळ येतात. आता सध्या हो, डायरेक्ट शिशुगृह एक तासात बाळ आलेला आहे सर आपल्याकडे.
म्हणजे जन्म झालं आणि ते डायरेक्ट शिशुगृहामध्ये झालं. बापरे.
तसं तीन दिवसात आलेला आहे, चौथ्या दिवशी.
मग अशी कसरत होत नाही का? एका दिवसाच्या बाळाला सांभाळणं सोपं नाही. आईपासून डायरेक्ट जन्म झाला इकडे बाळा, ते कसं तुम्ही ते हे करताय?
सुरुवातीला थोडं पण आम्हाला कठीण गेलं सर हे, पण हळूहळू जसं पहिल्या बाळाला सांभाळायला सुरुवात केली तसं परत दुसऱ्या बाळाला आम्हाला थोडा तेवढा त्रास वाटला नाही.
हा.
मग हळूहळू हळू आम्हाला असं सहा बाळ येऊन झाल्यात आमच्याकडे.
हा.
आता काहीच त्रास नाही त्यांचा, आम्हाला सवय लागून गेली आम्हाला त्या बाळाची.
सवय लागून गेली. ते लेकरांची घर आपण बारसं असतं नाव ठेवतो, ह्यांची नाव कोण ठेवतंय?
त्यांची बाळ बालकल्याण समितीच ठेवते सर.
बालकल्याण समिती.
हा, तिकडूनच नाव ठेवून येतात ह्यांना.
बर बर.
आणि आम्ही ह्या बाळांचे सगळ्या प्रकारचे सण वगैरे इथं साजरा करतो.
साजरा करतो.
म्हणजे गुढीपाडवा असो, शिवजयंती असो, कुठल्याही दिवाळी, दसरा, सगळ्या प्रकारचे सण आम्ही
हम्म, हम्म. म्हणजे घरात लेकराला ऐकून जे भेटते ते सगळं आपण आपल्या शिशुघरामध्ये देतो. बर.
बोरन्हाणं ते सगळ्या प्रकारचं बोरन्हाणं पण केलं आम्ही ह्या बाळांना.
बोरनान पण करता? बर बर.
हो, ह्या बाळांना म्हणजे आपल्या घरी जसं आपण सगळे सणवार सगळे त्यांच्या त्यांच्यासोबत साजरे करतो ते सगळं आम्ही यांच्यासोबत साजरे करतो.
हा, म्हणजे जसं की अं, सर्वसामान्य आपल्या घरामध्ये एक महिना झाला की आई बाप काय करतात, फर्स्ट मंथ कम्प्लीट लगेच ते अं, काहीतरी डिझाईन करायची, तो सेलिब्रेशन करायचं दुसऱ्या महिन्यात, तसंच इथे केलं जातं.
हो हो, पहिल्या मुलापासून सहा बाळांचं, पहिल्या महिन्यापासून सगळ्या बाळांचं केलेत आम्ही.
हम्म. हे तुमच्या मांडीवरचं बाळ आहे जे शिशुघरामध्ये आहे, हेच बाळ भविष्यात डॉक्टर झालं आणि तुमच्याकडे आलं की मी तोच आहे की लहानपणी मला तुम्ही सांभाळलं इथं,
त्यावेळेस आनंद खूप वेगळा असणार आहे सर.
वेगळं असणार ना?
<laughs> खूपच खूपच कळकळून असं त्याला जाऊन मिठी मारावं असं वाटणार सर त्यावेळेस, त्यावेळेसचा प्रसंग.
हा हा. वाटणार.
आणि तो यावा असं आमच्या आयुष्यात असं आम्हाला वाटणार.
बर. वाटतंय. म्हणजे या शिशुघरातली लेकरं भविष्यात डॉक्टर इंजिनियर व्हावी आणि ज्यांनी दत्तक घेतले त्यांच्याकडून पुन्हा इथे येऊन त्यांनी भेट द्यावी आणि तो दिवस आमच्यासाठी खूप अभिमानाचा आणि आनंदाचा असेल.
हो,
आमच्या डोळ्यातून एक प्रकारचं पाणी येत अशी भावना या ठिकाणी या अ, यांनी व्यक्त केलेली आहे. जे दत्तक घेऊन जातात त्यांच्याकडून तुमची अपेक्षा काय असेल?
सर, आम्हाला एवढंच आमची अपेक्षा आहे की आम्ही ज्या पद्धतीने ह्या बाळांचं संगोपन केलं त्या पद्धतीनेच त्या बाळाचं संगोपन त्या दिलेल्या पालकांनी पण करावं. आपल्या म- स्वतःच्या मुलाप्रमाणे त्याचं संगोपन करावं, त्याला त्याचं पुढील शिक्षणाचं सगळं त्यांनी त्याचा खर्च सगळाच करावा, एवढीच अपेक्षा आहे सर.
म्हणजे त्यांनी असा विचार नाही केला पाहिजे की हे लेकरू माझ्या पोटच नाही, मग मी त्याला इतकं प्रेम का देऊ?
का देऊ असं नाही त्यांनी विचार करायचा. आपल्या पुढच्या बाळाप्रमाणे त्याचा सांभाळ करावा, त्याला व्यवस्थित त्याची वाढ म्हणजे वाढ करावी, एवढंच सांग.
म्हणजे आईला कुठलेही लेकरू हे स्वतःच्या लेकरासारखंच असते. म्हणजे आईने असा विचार नाही केला पाहिजे की माझ्या पोटचं नाही मग मी त्याला इतकं प्रेम का देऊ. म्हणजे असं कधी कधी होतं ना, म्हणजे माझ्या पोटचं नाही, म्हणजे घरात दोन जावा असल्या तर एक जावा म्हणजे तिथे जाय, मी इतकं प्रेम का जीव लावू तिला. सह्याद्री अंकुर शिशुगृह हे नाव का नेमकं का सुचलं तुम्हाला?
नमस्कार, अ, मी सर्वप्रथम माझी ओळख करून देतो. मी डॉक्टर दिग्गज दापके देशमुख, मी बालरोगतज्ञ आहे आणि धाराशिव शहरामध्ये सह्याद्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे हॉस्पिटल या ठिकाणी चालवतो. आणि सह्याद्री पर्वत हा आपल्या महाराष्ट्राची शान शान आहे अ, आणि या नावाने मी हॉस्पिटल सुरू केलेलं आहे. आणि सह्याद्री अंकुर हे नाव देण्यापाठीमागचं कारण असं आहे की अ, माणसाच्या आयुष्यामध्ये जसा अंकुर फुटतो तशा पद्धतीनं अ, या संस्थेच्या माध्यमातून जे नकोशी असलेली बाळ आहेत त्यांच्या जीवनाचा अंकुर फुलावा म्हणून सह्याद्री अंकुर शिशुगृह हे नाव आम्ही दिलेले आहे.
येणारी बालक कुठून येतात नेमकी बालक?
या ठिकाणी येणारे जे बाळ आहेत, अ, बालके आहेत, ती अ, शासनाच्या नियमाप्रमाणे बालकल्याण समितीकडून येतात. अ, बालकल्याण समितीला हा कोर्टाचा दर्जा आहे आणि त्यांच्या आदेशानं आपल्याकडं जे बाळ येतात त्यांना आपण दाखल करून घेतो. किंवा आपल्याकडे डायरेक्ट जर कोणी भेटायला आलं, समक्ष जर भेटायला आलं तरी आपण बालकल्याण समितीच्या आदेशानंच आपल्याकडं बाळ दाखल करून घेतो.
अ, या ठिकाणी येणारे बाळ अशा बऱ्याच केसेस असतात. म्हणजे समाजात एकीकडे मुलं मुली होत नाहीत तर दुसरीकडे झालेले मुलं मुली नकोशी असतात. तर अशा काय केसेस आहेत का? अशा काय घटना घडतात का?
हो, आपल्याकडे येणारे बाळ हे समाजासमोर अ, त्या बाळाला आणू शकत नाहीत अशीच बाळ आपल्याकडे येतात. मग त्याच्यामध्ये बरेचसे काही कारण आहेत. अ, कुमारी माता असेल किंवा रेप झालेली एखादी महिला असेल, रेप विक्टीम असेल, बलात्कार पीडित असेल किंवा ज्यांच्या कुटुंबामध्ये कलह आहे आणि त्या कल कलहाच्या कारणामुळे ते बाळाला सांभाळण्यासाठी असमर्थता दाखवतात किंवा अत्यंत गरीब परिस्थिती आहे किंवा वारंवार हो- एखाद्या कुटुंबामध्ये होणाऱ्या मुली आहेत की बाबा आजकाल आपल्या समाजामध्ये मुलींकडे पाहण्याचा दृष्टिकोन थोडा वेगळा आहे, त्यामुळे एकाच घरामध्ये दोन चार पाच मुली जर झाल्या तर त्या मुलींना ते सांभाळू शकत नाहीत, असे देखील बालकं या ठिकाणी आहेत.
एखादी घटना सांगताल का?
की आपण पाहिलं की समाजामध्ये अशा बऱ्याच काही घटना घडतात. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बाळाचा जन्म झालाय आणि चौथ्या दिवशी बाळ डायरेक्ट आपल्या सह्याद्री शिशु अंकुर शिशुगृहामध्ये झाले, अशी एखादी काय केस आहे का?
आतापर्यंत सहा बालके दाखल झालेली आहेत. त्यातली बरीचशी बालके अशीच आहेत की एक बाळ आलं जन्माल्यानंतर एक तासामध्ये, एक बाळ आलं वयाच्या पाचव्या दिवशी, एक बाळ आलं वयाच्या तिसऱ्या दिवशी, एक बाळ आलं वयाच्या तेराव्या दिवशी, म्हणजे पंधराच्या पंधरा दिवसाच्या आतमधलीच बालके आपल्याकडे या ठिकाणी दाखल झालेली आहेत आणि आपण त्यांचा सांभाळ करतो. हे शिशुगृह सुरू जवळ सुरू होऊन जवळपास आठ नऊ महिने झालेले आहेत आणि आतापर्यंत सहा बालके या ठिकाणी दाखल झालेली आहेत. समाजामधले बरेचसे ज्यांना समाज भान आहे किंवा समाजाप्रती एक कर्तव्य आहेत अशी बरीचशी मंडळी या ठिकाणी येतात, वाढदिवस साजरा करतात, कुणाचा लग्नाचा वाढदिवस साजरा करतात, कुणी वर्षश्राद्धाच्या निमित्तानं आपले पूर्वजांच्या आठवणीनं काही या ठिकाणी येऊन कार्यक्रम करतात, लहान मुलांसोबत वेळ घालवतात, लहान मुलांना कपडे आणतात, त्यांना दूध पावडरचा डबा आणतात किंवा त्यांना खेळणी आणतात, त्यांना भेटवस्तू आणतात किंवा शिशुगृहासाठी लागणारे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा वस्तू आहेत या वस्तू या ठिकाणी लहान मुलांना देतात. तर आजकाल आपण समाजामध्ये पाहतो की सोशल मीडियावरती आपण पाहतो खूप मोठ्या प्रमाणामध्ये बर्थडे सेलिब्रेशन असतं, वाढदिवस साजरा करतात, लग्नाचा वाढदिवस साजरा करतात आणि तो खर्च करावा माणसाने. आपल्या आयुष्यातले काही आनंदाचे क्षण आहेत, उत्सव आहेत, ते आपण साजरे केलेच पाहिजेत, परंतु त्याला पण काही मर्यादा आहेत. आपण एका समाजामध्ये राहतो आणि त्या समाजाप्रती आपलं एक कर्तव्य आहे. आपण अशा संस्था म्हणजे ह्याच ठिकाणी नाही पण ज्या ठिकाणी अशा संस्था आहेत, ज्या ठिकाणी अनाथ बालके असतात, अशा ठिकाणी जाऊन आपण आपला वेळ त्या ठिकाणी घालावा, आपला महत्वाचा दिवस त्या ठिकाणी घालावा, आपल्या मुलांना घेऊन जावं किंवा आपल्या पुढच्या पिढीला घेऊन जावं की समाजामध्ये अशी देखील गरजू बालकं आहेत, त्यांना तुमची गरज आहे. त्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी एकदा यावं, व्हिजिट द्यावी, बघावं आणि आपल्या सहकार्यानं आम्हाला काम करण्यासाठी हुरूप येणार.
त्या शिशुगृहामधून एखादं बालक दत्तक घ्यायचं असेल तर त्याची प्रोसेस काय आहे?
सर, हा भारतीय दत्तक विधान कायदा हा संपूर्ण भारतामध्ये एकच कायदा आहे. त्यामुळं केंद्र सरकारच्या, भारत सरकारच्या गाईडलाईनप्रमाणे, निर्देशाप्रमाणेच आम्ही काम करतो. त्यामुळं या ठिकाणी जे बाळ दाखल होतात त्या बाळाची नोंदणी ऑनलाईन पोर्टलवरती करणं आम्हाला बंधनकारक आहे. बाळ आल्यानंतर आम्ही चोवीस तासाच्या आत त्या बाळाची नोंदणी त्या पोर्टलवरती करतो. त्या बाळाची सगळी इन्फॉर्मेशन आम्ही त्याला त्या पोर्टलवरती, शासनाच्या पोर्टलवरती दिलेली असते. आणि ज्यांना दत्तक घ्यायचं आहे, बाळ दत्तक घ्यायचं आहे, दत्तक घेण्यापाठीमागची बरीचशी कारणं आहेत की एखाद्या कुटुंबामध्ये बाळ होत नाही किंवा काही दुर्घटनेमध्ये बाळ गेलेलं असतं, अशा बालकांना जर बाळ दत्तक घ्यायचं असेल तर त्यांनी आपल्या या संस्थेमध्ये आल्यानंतर आपण त्यांना प्रॉपर गाईडलाईन देऊ, त्यांना सांगू आणि सांगितल्यानंतर त्याची नोंदणी करून घेऊ. नोंदणी करण्यासाठी आपल्याकडे एक्सपर्ट टीम आहे, आपल्याकडे स्वयंसेवक आहेत, समाजसेवक आहेत आणि वकिलांची टीम आहे. त्यांच्या माध्यमातून त्या पोर्टलवरती आपण नोंद करण्यासाठी त्यांना मार्गदर्शन करू, मदत करू.
त्या बालकांवर इथे यायची वेळ काय येते? ते असं म्हटलं जातं, एखाद्या मंदिराच्या समोरून एखादं बाळ आलेलं असतं, एखाद्या दर्ग्याच्या समोरून आलेलं असतं, तर एखादं उसाच्या फळातनं आलेलं असतं. काही बालकं अशी असतात की अनैतिक संबंधातून झालेले असतात आणि ते रस्त्यावर कुठे सोडलेले असतात. अशी काही बालकं असतात. अशा बालकांचा तुम्ही आधार होता. तर आपल्या सह्याद्री अंकुर शिशुगृहाकडे येणाऱ्या बालकांचं असं काय उदाहरण आहे का?
नाही, तशा पद्धतीचीच बाळ आपल्याकडे येतात, पण कायद्याच्या दृष्टीनं आम्हाला कुणाचीही ओळख या ठिकाणी उघड करता येणार नाही. मी अशी काही गोष्टी तुम्हाला सांगू शकतो की काही कुटुंबामध्ये कौटुंबिक कलहामुळं घटस्फोट होण्याची शक्यता आजकाल प्रमाण वाढलेलंच आहे. पण घटस्फोट झाल्यानंतर जी महिला आहे आणि जे पुरुष आहे दोघंही वेगळं होणार आहेत आणि त्या दोघांनाही ते बाळ सांभाळण्याची दोघांची इच्छा नाही. असे देखील बाळ आमच्याकडे आलेले आहेत आणि त्या बाळांचा आम्ही खूप चांगल्या पद्धतीने सांभाळ करतो. चार पाच मुली झालेल्या आहेत आणि आता पण मुलगी झाली. कौटुंबिक कलह आहे, नवरा सांभाळत नाही, कुणी नातेवाईक त्यांना थारा द्यायला तयार नाहीत आणि अशा मुलीला घेऊन ती महिला कुठं जाणार, अशा परिस्थितीमध्ये देखील अशा परिस्थितीतले बाळ देखील या शिशुगृहामध्ये आलेलं आहे. किंवा एखादी भोळसर महिला आहे आणि तिच्यावरती कुणी लैंगिक अत्याचार केलेला आहे आणि त्यातून त्या बाळाला जन्म दिलेला आहे, अशा मातेचं बाळ देखील या शिशुगृहामध्ये आम्ही दाखल करून घेतो. संस्थेमध्ये दाखल झालेल्या बाळांपैकी दोन बाळ हे भारतीय दत्तक विधान कायद्याच्या अंतर्गत दत्तक देखील गेलेले आहेत आणि हे दत्तक देण्याची प्रक्रिया ही केंद्र सरकारच्या कारा पोर्टलवरून होते. W W dot C A R A dot N I C dot in या पोर्टलवरती ज्या दाम्पत्यांनी बाळाच्या मागणीसाठी नोंद केलेली असते अशा बाळ पालकांनाच हे बाळ शासनाच्या वतीनं दिलं जातं. आणि या ठिकाणी जी दत्तक विधान प्रक्रिया असते ती शासनाचे अधिकारी आणि संस्थेचे पदाधिकारी यांच्या सर्व मिटिंगने आणि कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करूनच या ठिकाणी दत्तक विधान केला जातो. या ठिकाणाहून आतापर्यंत दोन बाळांना दत्तक दिलं गेलेलं आहे शासनाच्या गाईडलाईन प्रमाणे. त्यातलं एक बाळ मुंबईला गेलेलं आहे, एक बाळ ओरिसा राज्यामध्ये गेलेलं आहे.
आपल्या घरात सुद्धा असे पाळणे नसतात, इतके छान पाळणे आहेत. त्यांना खेळण्यासाठी या ठिकाणी आहे, पाठीमागे त्या ठिकाणी काही चार लावलेत. सर, एकंदरीत ते वातावरण अतिशय योग्य आहे लहान बालकांसाठी. काय सांगाल सर हे?
हे जे या ठिकाणचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, या ठिकाणी लागणारे बाळाला जे पाळणे आहेत ते आम्ही या ठिकाणी तयार केलेत. या ठिकाणची जी कर्मचारी वर्ग आहे तो त्यांना डेकोरेट करतो. लहान मुलांना हेल्दी वातावरण कसं असतं, चाइल्ड फ्रेंडली वातावरण कसं आहे तो आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करतो की बाळाला असं वाटू नये की आपण कुठल्या तरी शासकीय कार्यालयात आलोय.
म्हणजे अगदी घरातलं आई आई जशी लेकराला प्रेम देते तसं प्रेम दिलं जातंय.
आई आई जशी बाळाची काळजी घेते घेते आणि कुटुंबामध्ये ज्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी असतात तशा पद्धतीने आम्ही करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. एखाद्या कुटुंबामध्ये फक्त एकच बाळ असतं, पण आमच्याकडं बाळांची संख्या जास्त आहे आणि त्यांना सांभाळण्याचा आणि त्यांची काळजी घेण्याचा आम्हाला निश्चित आनंद होतो.
या शिशुघराला भेट दिल्यावर काय तुम्हाला वाटलं? तुम्ही कुठं, नाव काय तुमचं?
नमस्कार, मी संतोष क्षीरसागर, मी इथं बालाजीनगर शेखापूरमध्ये राहतो.
हा.
आणि मी बरेच दिवस झालं ऐकत आहे की सह्याद्री अंकुर नावाने या ठिकाणी बाल शिशुगृह या ठिकाणी निर्माण झाले. बरेचदा वाटलं की आपण भेट द्यावी भेट द्यावी, पण आज तो योगायोग आला आणि मी आज खरोखर इथं बघायला आल्यानंतर मी पाहिलं की अ- अक्षरशः एक एक तासानंतर जन्मलेले, पाच दिवस तीन दिवसानंतर जन्मलेले लहान मुलं की अशी निरागस चेहरे की अक्षरशः ते बघून अंगावर शहारा येत आहे की अशी लहान मुलं की आपल्या या भारतीय संस्कृतीमध्ये सोडली कशी जातात. पण ठीक आहे, सोडली तर त्या ठिकाणी त्यांनी माझी अशी एक अपील आहे की ज्या पालकांना की समजा आपण ही लहान मुलं सांभाळू शकत नाही, त्यांना असं वाटतं त्यांनी डायरेक्ट रोडवर वगैरे इतर ठिकाणी न सोडता त्यांनी सह्याद्री अंकुरमध्ये ते आणून द्यावीत. इथं त्यांच्या सख्या आई जरी नसल्या तरी आपण कृष्णाला जन्म देणारी माता आणि सांभाळणारी माता, तर यात आपण सांभाळणारी माता सर्वश्रेष्ठ मानतो, तसे या माता आहेत. आणि आमचे दिग्गज दापके सर या निरागस अं, मुलांचे पालकत्व स्वीकारलेलं आहे. आणि हे पालकत्व स्वीकारताना मी इथं पाहिलं की सरांनी हे जे नियोजन केलेलं आहे हे एकदम स्वायत्त स्वतःच्या स्वखर्चातून सगळं उभा केलेलं आहे. तर अशी एक माझी अपील आहे आपल्या जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना की या ठिकाणी आपण निश्चित यावं, भेट द्यावी आणि इथं ज्या काही वस्तू लागतात हे काय म्हणजे आपण त्यांनी आपल्याला मागावं असं नाही, पण आपल्या परीने जे काय होऊ शकतं, कारण हे लहानगी मुलं आहेत, आपले समजावे. हे जिल्ह्यातील लहान मुलं आहेत तर यांना काय ज्या गोष्टी लागतात, कारण हे स्वखर्चातून करताना आपण एखादं लहान मूल घरी सांभाळतो त्यावेळेस त्याला अनेक गोष्टी लागतात. मी आता इथं आल्यानंतर बघितलं की समीर नावाचा एक छोटासा मुलगा आहे, त्यांना त्यांनी अं, लहानपणापासून इथं सांभाळलंय. तो एक पाच मिनिटाला चार मिनिटाला लघवी करतो. पण त्यानंतर त्यांनी न काय कोणती चिडचिड करता ते इथं जे त्यांनी इथं टेक केअर नेमलेले आहेत त्यांना ते एकदम व्यवस्थितपणे प्रत्येक वेळेला त्याचे व- वस्त्र बदलणे वगैरे म्हणजे न ही करता, तर हे आपण घरी सुद्धा करू शकत नाही, तेवढी काळजी या ठिकाणी घेतली जाते. तर अशा अंकुरला आपण सर्वांनी इथल्या परिसरातील किंवा महाराष्ट्रातली इतर कोणतेही त्यांनी येऊन इथं भेट द्यावी. या अंकुरमध्ये काय चालतं काय नाही हे आपण प्रत्यक्ष येऊन बघावं. और दुसरी माझी एक अपील अशी राहील की ज्या म- पालकांना म्हणजे जे दाम्पत्य आहेत.
आता आपण पाहता इकडे करा, अं, यांनी जे सांगितलं इकडे बघा, समोर करा कॅमेरा इकडे बघा, म्हणजे काळजी कशी घेतली जाते. एक बाळाला यांनी मांडीवरती त्या ठिकाणी झोपवलंय तर दुसरं बाळ लगेच रडतंय. म्हणजे हे आपण वास्तव दाखवतोय, इथं कुठल्याही प्रकारचं भाषणबाजी नाही किंवा बोल घेवड्यातल्या गप्पा गोष्टी नाही आहेत.
हे बघतोय आपण वास्तव. एका बाळाला यांनी मांडीवर घेऊन झोपवलंय तर दुसऱ्या बाळ रडतंय, तर लगेच त्या दुसऱ्या बाळाला त्यांनी मांडीवरती घेतलेलं आहे, कुशीत घेतले त्यांनी त्यांच्या. हे वास्तव आहे इथलं. आपण पाहता या अंकुर घरामध्ये म्हणजे आपल्या लेकरांसाठी पाळणा हलवणं वेगळं आणि दुसऱ्यांच्या लेकरांसाठी पाळणा हलवणं, परंतु त्यांना तेच प्रेम देणं, तीच भावना देणं. भाव तुम्हाला काय वाटतं सह्याद्री अंकुर शिशुगृहाबद्दल हे कमेंट करून सांगा आणि तुमच्या हक्काचा Pramod Bhong Speaks हा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.